दर्शनाची गडबड करू नका, सर्वांना दर्शन मिळेल.
नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे, कारण आज होती दत्त जयंती आणि त्यानिमित्ताने आम्हाला जायचं होतं नारायणपूरला. खूप दिवसांनी मी जाईल जाईल म्हणत होते, पण जाणं होत नाही. आणि फायनली असं म्हणतात ना की देवाचंच बोलवणं आलं होतं, म्हणून मिस्टर नको नको म्हणत होते आणि अचानक म्हणले ठीक आहे चल. मग मी पटदिशी तयार झाले. साडी साधी सिंपलच घातली, कारण प्रवासामध्ये हेवी साडी जमत नाही मला, त्यासाठी असं छान तयार झाले आणि आम्ही निघालो. आयुष, मी, आरू आणि आहो. आणि तिकडून येणार होते माझे दीर, जाऊ आणि त्यांची छोटीशी छोटीशी मुलगी. नाश्ता वगैरे पण नाही केला, कारण मला उपवास होता. आयुषने नाश्ता केला, आहो करतील आता बाहेर गेल्यावरती नाश्ता. आणि मला पण मी खिचडी भिजू घातली होती, पण एवढी उशीर झाला ना, त्यासाठी खिचडी नाही बनवली. मग म्हटलं बाहेरच काहीतरी खाऊन घ्यावं. तर आम्ही निघालो. तर व्हिडिओ स्किप न करता तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा. आणि मी आरुषी थोडंसं गप्पा मारत होते, म्हटलं कुठं जायचं आहे आपल्याला सांग, तर ती लाजायला लागली, तिने काही सांगितले नाही. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू करा. देवाचं दर्शन वगैरे खूप छान असं झालेलं आहे. तर आता आम्ही तुळशीबागेच्या तिथं होतो आणि तिथं पण दत्ताची एवढी छान पूजा चालू होती ना, खूप तिथं पण गर्दी होती. आता तुम्हाला मी दाखवते लाईन किती लांबपर्यंत लागली होती ना. आतमध्ये एवढं छान डेकोरेट केलं होतं ना की खूप एकदम मस्तच वाटत होतं. आतमध्ये तर नाही, पण आम्हाला दिसत होतं, तुम्हाला व्हिडिओमध्ये नाही दिसलं, पण असं खूप छान दिसत होतं. तर किती लांबपर्यंत रांग आहे. आता यांना नंबर कधी लागन देव जाणे, कारण एवढ्या लांबपर्यंत रांगा होता. पण एरवी कसं असतं ना, मंदिर उघडं असलं तरी कोण जात नाही, पण ज्या दिवशी महत्त्वाचा दिवस असतो त्या दिवशी लाईनीला उभं राहून जातात. तर ही छोटंसं गोंडसं बाळ मी गेले गेले तिला घेतलं, कारण लाडूबाई आमची खात होती कुरकुरे.
हे साईडचं घे, साईड. मम्मी टाळ्या वाजव, टाळ्या वाजव, टाळ्या वाजव. आ विठ्ठल विठ्ठल का सोन्या. तुझ्याला कसली गर्दी बाबा. हेच होतं तिथं तुळशी बागेच्या तिथं पण होतं, तो लयच क्यूट दिसत होता. तर समोर एवढं छोटं बाळ होतं ना, एक पंधरा वीस दिवसाचंच असं दिसत होतं ते. आणि त्याच्यानंतर इथं अपंग माणूस होता. तर याचं खूप वाईट वाटत होतं, पण आपण विलाज नाही, आपण काहीच करू शकत नाही. त्याला हातरून पण नव्हतं व्यवस्थित टाकलं, खूप वाईट वाटत होतं. तर चला असू द्या, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा.
आणि हा आनंदाचा आनंद, हा आनंदाचा आनंद आपण आपल्या नेत्र कटाक्षाने या ठिकाणी उपस्थित राहून हा स्वर्ग सुख सोहळा आपण अनुभवला आणि तो स्वर्ग सुखाच्या सोहळ्यासाठी ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी सहकार्य केलं त्यांना सुद्धा या आनंदाचा आनंद घेता आला म्हणून दत्त महाराजांच्या वतीने, अण्णांच्या वतीने सर्वांना मनापासून आशीर्वाद आहे. आणि या सोहळ्याच्या निमित्त आलेल्या सर्व भाविक भक्तांना मनाच्या अंतःकरणापासून दत्त महाराजांना स्मरून, अण्णांना स्मरून सोहळ्यासाठी आपण सर्वजण हा पुष्प करून आला दिंडीच्या माध्यमातून, वारीच्या माध्यमातून सर्वजण आले. संगमनेर, अकोले या ठिकाणी एस टी आले, सर्व सर्व भागातून या ठिकाणी आनंदाचा आनंद सोहळा करण्यासाठी या ठिकाणी आले. म्हणून दत्त महाराजांच्या वतीने अण्णांच्या वतीने पुन्हा एकदा मनापासून आशीर्वाद आहे. बराच वेळ झालेला आहे, सर्वजण रखडलेले आहेत, म्हणून जास्त वेळ न बोलता आपण दत्त महाराजांचा एकदा आशीर्वाद घेऊन नंतर आरती करूयात. सर्वांनी हात वर करायचे, दत्त महाराजांचा गजर करूयात. गुरुदेव दत्त. नारायण महाराज की, विश्व चैतन्य सद्गुरु नारायण महाराज की, सद्गुरु टेंबे स्वामी महाराज की.
दर्शनाची गडबड करू नका, सर्वांना दर्शन मिळेल. मंदिरातल्या भाविकांनी प्रथमतः बाहेर जाण्याचं सहकार्य करा. बाहेरच्या भाविकांना विनंती आहे, मंदिरामध्ये येण्याचं सहकार्य करू नका, आतमध्ये गर्दी जास्त आहे. चला बाहेर. गर्दीमध्ये खिसे पाकिटे दागदागिने सांभाळा, लहान मुलांना सांभाळा.
तर मंडळी ते महाप्रसादासाठी एवढ्या रांगा लागल्या होत्या, जवळजवळ तिथून तिथपर्यंत अशा बारा रांगा होत्या आणि एवढी गर्दी होती ना महाप्रसाद घेण्यासाठी. आम्ही पण रांगेत उभं राहिलो होतो, आम्ही पण या रांगेमध्ये होतो. तर महाप्रसाद खाणं खूप गरजेचं असतं, कारण देवाचा आशीर्वाद म्हणून आपण हा प्रसाद घेतला जातो, त्यासाठीच एवढी गर्दी होती. तर प्रसादामध्ये आमटी भात असं होतं आणि केळी पण होते. तर तेच आम्ही थोडं थोडंसं खाल्ले आणि खूप छान सगळे तिथं बसून खात होते ना, एवढी गर्दी होती ना बापरे. तर मी पहिल्यांदाच असं महाप्रसाद खाण्यासाठी गेले होते, तर मस्त वाटलं आणि छान वाटलं. नंतर आयुष आणि आरू हे जम्पिंग जपान खेळत होते, कारण आरू फर्स्ट टाईम खेळत होती ना, तिला कसं खेळायचं जमत नव्हतं, एवढी पडत होती ना नुसतं. आणि भारी मस्त देवाचं दर्शन पण झालं आणि एन्जॉय पण झाला. आणि असं वाटलंच नव्हतं की आजच्या दिवशी नारायणपूरला येणं होईल, कारण मी खेटे करत होते पण गुरुवारचं करत होते, एवढी गर्दी नसायची म्हणजे दर्शन व्हायचं. पण आज जे बघितलं ना बापरे, एवढी गर्दी होती ना, ती गर्दी बघून मी तर हेच म्हणजे मला धक्काच बसला, कारण मी एवढी गर्दी आजपर्यंत अशी पाहिलीच नव्हती. म्हणजे लाईव्ह व्हिडिओ वगैरे असे बघत होते, पण असं समोरासमोर पाहिलं नव्हतं आणि आज स्वतः अनुभवलं की किती गर्दी असते, लोक किती देवाला मानतात. रोडने येताना पण मी पाहिलं ना, पण छोटंसं जरी मंदिर असलं ना तरी तिथं रांगा लागलेल्या होत्या. खरंच आजचा दिवस खूप छान असा होता आणि खूप छान असं वाटलं. आणि शेवटी आम्ही सगळं झाल्यानंतर ह्यांना खेळणी वगैरे घेतलं आणि आम्ही निघालो. तर पुढं टू व्हीलरवर जे आहे ना तर ते होते भाऊजी आणि सायलीन, ते छोटंसं आमचं गोंडस बाळ. तर तिला जाऊ वाटत नव्हतं, रिक्षात बघत होती ती आम्हाला सारखी आणि तिचं पूर्ण लक्ष इकडं तिकडं अजिबात जात नव्हतं, ते आम्हालाच बघत होती आणि हाय हाय करत होती. तिला असं वाटत होतं की मला घ्या मला घ्या, पण कसं घेणार ना, त्यांना वेगळीकडे जायचं होतं आणि आम्हाला वेगळीकडे जायचं होतं. आणि ती रिक्षात आली की गाडीवर जायचं म्हणायची आणि गाडीवर आली की रिक्षात. तर गाडी पूर्ण लांब गेली ना तर ती खूप असं किवळवाणी बघत होती आणि सगळे लोकांना असं वाटायचं की ते आपल्यालाच हाय करते, पण लोकांना माहीत नव्हतं की ती आम्ही बा मागे होतो आणि आम्हाला हाय करत होते. नंतर खूप वाईट वाटत होतं की ती तिच्या घरी जाणार आहे म्हणून, कारण लहान मुलं खूप गोंडस असतात आणि काय माहिती ती आमच्या जवळ आली ना असं खूप छान वाटतं आणि ती पण अशी जायला नको वाटतं तिला, खूप छान खेळते ती. तर असं तिला आम्ही पाहत पाहत गेलो आणि अचानक एका वळणावरती ते एकीकडे गेले आणि आम्ही एकीकडे गेलो. तर नक्की व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा. तर भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये.